महाराष्ट्रभरातून हाच आवाज आहे, ही निवडणूक फक्त आमदार निवडून द्यायची नाही, ही निवडणूक फक्त विधानसभेची नाही, ही निवडणूक महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे, महाराष्ट्राच्या अस्मितेची आहे. कारण प्रत्येक वेळी महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करणाऱ्या भारतीय जनता असेल, गुलाबी गँग असेल, नाहीतर मिंदे नाहीतर शिंदेची शिवसेना असेल, प्रत्येक वेळी महाराष्ट्राची भाकरी खाऊन यांनी गुजरातची चाकरी केली आणि दिल्लीतून गुबू गुबू वाजलं का नंदी बैलासारख्या माना डोलावणार सरकार जर असेल तर महाराष्ट्रानं आता निकाल घेतलाय. काय लय हुशार नेते बाबा. एक माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी, जेव्हा कळलं हे काय जुपणी होईना, जेव्हा कळलं हे काय आता जमाना, कळल्याबरोबर घाईघाईने सहा दिवस आधीच मोदीजींनी आपला बोड्या बिस्तारा उचलला आणि नाही नाही मोदीजी डायरेक्ट परदेशात, आणि काल मान्य अमितभाई नागपूरमधून डायरेक्ट दिल्लीला. त्यात मान्य देवेंद्र की मी बाबा मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही. अहो सरकारच तुमचं येणार ना, विषय कुठून येतो? कारण या महाराष्ट्राचा इतिहास आहे. परवा चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात होतो. त्या चिपळूण संगमेश्वर मतदारसंघात जेव्हा जेव्हा जातो तेव्हा काळजातली एक जखम ही भळभळायला सुरुवात होते. मग तीनशे साडेतीनशे वर्षापूर्वी त्याच संगमेश्वरात सरदेसाईंच्या वाड्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना गिरफ्तार करण्यात आलं होतं, कैद करण्यात आलं होतं. अहो हातात समशेर ती पृथ्वी निर्माण करणारे आमचे छत्रपती पण पकडले गेले. पराक्रम कमी नव्हता, शौर्य कमी नव्हतं, हिंमत कमी नव्हती, सगळं होतं, पण झाली ती गद्दारी झाली आणि त्या गद्दारीची किंमत महाराष्ट्राला पुढची अनेक वर्ष चुकवावी लागली. सरसेनापती संताजीराव घोरपडे, जिथं मुघलांना पाण्यात सुद्धा संताजी धनाजी दिसायचे, सरसेनापती संताजीराव घोरपडे पकडले गेले, मारले गेले, कारण गद्दारी. जेव्हा जेव्हा गद्दारी झाली तेव्हा तेव्हा महाराष्ट्राला हिंमत चुकवावी लागली. आणि म्हणून आता तुमचं माझं कर्तव्य आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या पुत्राच्या मान्य पक्षप्रमुख उद्धव साहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसला गेला, तो रणांगणात लढवसला गेला नाही, हॉस्पिटलमध्ये ऍडमिट असताना चाळीस जण सुरत गोवा गुवाहाटी करून आले.
आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांचा पक्ष जेव्हा फोडला गेला तेव्हा सत्तावीस जूनला पंतप्रधान बोलले आणि भूमिका बदलली, भूमिका बदलली, पण ती उरातल्या हिमतीवर मनगटाच्या ताकदीवर स्वतःची संघटना काढली नाही, तर पक्ष चोरला, चिन्ह चोरलं, केली ती गद्दारी केली आणि गद्दारीचं पीक महाराष्ट्रात फोफावायला लागलं. तर ही गद्दारी समूह कर्तव्य हे तुमचं आणि माझं आहे आणि हा निकाल आता महाराष्ट्रानं घेतलाय. त्यामुळे फक्त एवढंच सांगतो, महाराष्ट्रभर फिरताना तुमच्या जीवावर फिरलोय, तुमच्या भरोशावर, कारण मला ह्याची खात्री होती, प्रत्येकाविषयी ही खात्री होती की मी महाराष्ट्रभर निर्धास्त फिरत असताना सत्यशील शेरकर उभा आहे म्हणजे अमोल कोल्हे प्रत्येक जण जागी ठेवाल. आपलं लेकरू आई बापानं खांद्यावर उचलून घेतलं तर जगाला मोठं दिसतंय, आणि जर जगाला असेल तर जसं तुम्ही लोकसभेला मला खांद्यावर उचलून घेतलं तसं विधानसभेला सत्यशील दादाला खांद्यावर उचलून घ्या, ही तुम्हाला कळकळीची विनंती करतो. नियतीने संकेत लय भारी दिलाय. नंबर किती, खूण कसली, विजयाची खूण नियतीने सांगितली. लोकसभेला आपला नंबर किती होता? जुन्नरला करेक्ट माहितीये. जायचं दोन नंबर बघायचा, दोन नंबरला तुतारी वाजवणारा माणूस बघायचा आणि बटन, हे आपल्याला करेक्ट माहितीये. फक्त एवढं सांगतो, वीस तारखेला जाताना त्या बापाला आठवा, मतदानाला जात असताना त्या बापाला आठवा ज्या बापानं घरासाठी रक्ताचं पाणी केलं असतं, हाडाची काडं केलेली असतात, त्यानं डोक्यावर सावलीसाठी छप्पर उभं केलेलं असतं, आधारासाठी भिंती उभ्या केलेल्या असतात, पोराच्या सुखासाठी शर्टाखाली भोकं पडलेलं बनियान घातल ते त्याला दिलेलं असतं. आणि आयुष्याच्या संध्याकाळी तो बाप घराच्या अंगणात बसलेला असताना जर मागून कुणी अख्खं घर काढून नेलं तर बापाला काय वाटेल? गेली पंचावन्न साठ वर्ष इथल्या कांदा उत्पादक शेतकऱ्यासाठी, इथल्या द्राक्ष उत्पादक ती जमिनी बागायती करण्यासाठी, इथल्या तरुणांच्या रोजगारासाठी, तुमच्या माझ्या सुखासाठी गेली पंचावन्न साठ वर्ष जे आदरणीय पवार साहेब झगडत होते, दोन जुलै दोन हजार तेवीस ला एका फटक्यात चिन्ह काढून घेतलं, पक्ष काढून घेतला, नेते काढून घेतले, सत्ता काढून घेतली, सगळं होत्याचं नव्हतं झालं. साधा माणूस असता तर कोलमडून पडला असता, परत उभी राहण्याची हिंमत नव्हती. आणि हे सगळं होत होतं, गिधाडासारखे बघत होते की पवार साहेब झुकले म्हणजे महाराष्ट्र झुकला, आता पवार साहेब गुडघे टेकतील, आता पवार साहेब शरण येतील, असं गिधाडासारखं बघत होते. पण तो चौऱ्याऐंशी वर्षाचा योद्धा उठला आणि तो म्हटला, मी झुकणार नाही, मी वाकणार नाही, मी लढणार, मी लढणार आणि लढून जिंकणार. त्या योद्ध्याचं नाव आदरणीय शरदजी पवार. त्यामुळे एवढंच सांगतो, काही झालं तरी बापाला विसरायचं नसतं, त्याच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यात सुख होऊन व्हायचं असतं. आणि आयुष्याच्या संध्याकाळी भावांनो बापाला हरू द्यायचं नसतं, एवढीच तुम्हाला कळकळीची विनंती. त्यामुळे तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे सत्यशील दादांना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे माननीय उद्धव साहेब ठाकरेंना मत, तुतारी वाजवणाऱ्या माणसाला मत म्हणजे राहुलजी गांधींना मत. आणि त्यामुळे पुन्हा एकदा रामकृष्ण हरी, जय शिवराय.
टाका कोणी की कोणता डाव देत नाही कोणालाच भराचं हे नाव
या ठिकाणी राज्य जनहित लोकशाही पार्टी व महाराष्ट्र मुस्लिम विकास परिषद या तीनही संघटनांचा या ठिकाणी आदरणीय सत्यशील दादांना जाहीर पाठिंबा. जनहित लोकशाही पार्टी, भटक्या विमुक्त जमाती संघटना महाराष्ट्र राज्य, महाराष्ट्र मुस्लिम विकास परिषद.
लागणार नाही ठाव. हे फोडाफोडी करा नाही तर थोडातोडी कराराचा कोणता की तुम्ही घोकट. हा पैलवान कसलेला कुस्ती करणार चितपट, हा का पैलवान कसलेला कुस्ती करणार चितपट.
हा पैलवान कसलेला कुस्ती करणार चितपट, हा पैलवान कसलेला कुस्ती करणार चितपट.
पवार साहेबांचा नादच नाही, त्यांच्या कार्याचा वादच नाही, महाराष्ट्राचा स्वाभिमान त्यांच्यासारखा कोणीच नाही. हा सह्याद्रीचा मान याची दिल्लीत शान, याचा न्याराच आहे हो थाट. हा पैलवान कसलेला कुस्ती करणार चितपट.
राजकारण कमी अन समाज, राजकारण कमी अन समाजसेवा ज्यादा. जुन्नरने केलाय आता पक्का एक वादा. हो आम्हाला हवा आपला सत्यशील दादा, आम्हाला हवा आपला सत्यशील दादा.